कसे करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना याआधीच यासंबंधीचे विस्तृत स्वरूपाचे पत्र आम्ही आयुक्तालय स्तरावरून पाठवलेले आहे, ज्यामध्ये दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण करून घेणे अपेक्षित होते. आतापर्यंत आपण L <clears throat> G D mapping pending असेल तर ती पूर्ण करून घेतलेली आहे, त्यामध्ये काही दुरुस्ती असेल तर ते करून घेतलेली आहे. त्यानंतर अंतिम पात्र ग्रामपंचायतीची यादी देखील तुम्ही सर्वांनी आम्ही दिलेल्या टार्गेट्सप्रमाणे निवडलेली असेल. आता पुढचा जो टप्पा आहे आपला तो आहे आपण अंतिम पात्र म्हणून निवडलेल्या ग्रामपंचायतीचे नामनिर्देशन सुपोषित ग्रामपंचायत अभियानच्या पोर्टलला करणे. यासाठी आम्ही आपल्या सर्वांना त्यासंबंधीची युजर I D आणि पासवर्ड उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचा उपयोग करून तुम्हाला ही नामनिर्देशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. त्यासाठी ज्या पद्धतीने आपण पोषण ट्रॅकर डॅशबोर्ड ओपन करतो त्याच पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर डॅशबोर्डच्या लॉग इन पेजवरती जायचं आहे. इथं आल्यानंतर आम्ही तुम्हाला दिलेले जे युजर I D आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी प्रविष्ट करून तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड समोर दिसेल. वरती काही ऑप्शन्स आहेत. सेकंड लास्टला तुम्ही बघू शकता सुपोषित ग्रामपंचायत हा एक पर्याय आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तर त्याच्यावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचे जे पोर्टल आहे किंवा जो डॅशबोर्ड आहे तो तुमच्या समोर येईल. इथं सर्व माहिती जी आहे ती दिलेली आहे. वरती राईट साईडला तुम्ही बघू शकता नॉमिनेटेड लिस्ट पांढऱ्या अक्षरामध्ये दिलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढचं पेज आपल्यासमोर अशा पद्धतीचं येईल. अद्यापर्यंत आपण एकही ग्रामपंचायत नॉमिनेट केलेली नसल्या कारणाने इथं कुठल्याही ग्रामपंचायतचं नाव आपल्याला दिसत नाही आहे आणि म्हणून इथं म्हटलंय नो नॉमिनेशन्स फाउंड, म्हणजे कुठलंही नामनिर्देशन अद्यापर्यंत आपण केलेलं नाही. आता करायचं जर असेल तर खाली सबमिट नॉमिनेशन हे बटन दिलेलं आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करावं लागेल, जेणेकरून आपल्याला पात्र ग्रामपंचायतीची यादी दिसेल आणि त्यापैकी आपण ज्या अंतिम पात्र म्हणून निवडलेल्या ग्रामपंचायती असतील त्याचं नामनिर्देशन या पोर्टलवरती करू शकू. त्यासाठी आपण आता सबमिट नॉमिनेशन या बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर सर्व पात्र ग्रामपंचायतीची यादी तुमच्या समोर येईल. आता इथं जी यादी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ती यादी जी आहे ते इलिजिबल ग्रामपंचायतीची यादी आहे, ते वरती तुम्ही ऑप्शन बघू शकता.
ही यादी जी आहे हे पूर्ण राज्यातील ग्रामपंचायतीची यादी असून इथं काही ऑप्शन्स दिलेले आहेत, जसं ग्रामपंचायतचं नाव, ब्लॉकचं नाव, डिस्ट्रिक्टचं नाव. आता हे सर्व जिल्ह्यांची माहिती आहे. तुम्हाला जर तुमचा जिल्हा निवडायचा असेल तिथं फिल्टर ऑप्शन दिलेला आहे, त्याला तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यामध्ये सर्व जिल्ह्यांचे नावं आहेत, त्यापैकी तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. इथून नामनिर्देशन करत असताना सगळ्या जिल्ह्यांची माहिती उपलब्ध असल्याने कुणीही आपल्या जिल्ह्याव्यतिरिक्त इतर कुठल्याही जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचं नाव या ठिकाणी नामनिर्देशित करू नये याची सगळ्यांना विनंती आहे. आता आपण इथून अहमदनगर हा जिल्हा निवडलेला आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला केवळ आणि केवळ तुमच्या जिल्ह्यातील ग्रामपंचायतीची यादी या ठिकाणी उपलब्ध होईल. तुम्ही इथं वरती बघू देखील शकता की अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे तीन ग्रामपंचायत पात्र आहेत, त्यापैकी त्यांनी काही अंतिम ग्रामपंचायत नामनिर्देशनासाठी निवडलेल्या असतील, तर त्या ग्रामपंचायतीचं निर्देशन आता आपल्याला करायचं आहे. तुम्ही इथं सर्च बारमध्ये त्या पर्टिक्युलर ग्रामपंचायतचं नाव सर्च देखील करू शकता. सर्च केल्यानंतर तुम्हाला ते ग्रामपंचायत या ठिकाणी दिसेल. त्याच्या समोरील बॉक्सला क्लिक करून तुम्हाला त्या ग्रामपंचायतमध्ये असलेल्या अंगणवाडी केंद्रांची नावं देखील दिसतील आणि विदाऊट सर्च देखील तुम्हाला ही यादी या ठिकाणी उपलब्ध आहे. मग ज्या ग्रामपंचायतीचं नामनिर्देशन तुम्हाला क्लिक करायचं असेल त्याच्या समोरील बॉक्सला सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. एका वेळेस आपण एकच ग्रामपंचायत निवडू शकतो. इथं सर्वच जिल्हे तुम्हाला फिल्टर ऑप्शनमध्ये पाहायला मिळतात. त्यापैकी तुमचा जो जिल्हा असेल केवळ आणि केवळ तोच जिल्हा तुम्हाला त्या फिल्टर ऑप्शनमधून निवडायचा आहे. जो जिल्हा तुम्ही निवडाल त्या जिल्ह्यांची जिल्ह्यातील सर्व पात्र ग्रामपंचायतीची यादी तुम्हाला या स्क्रीनवरती दिसेल. ती यादी आल्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे की तुम्ही अंतिम पात्र म्हणून कुठल्या ग्रामपंचायतींना निवडलेला आहे, त्याच ग्रामपंचायतींना आपल्याला आता इथं नामनिर्देशन करायचं आहे. आता आपण सपोज या ग्रामपंचायतीच्या समोरील चेकबॉक्सला क्लिक करू आणि क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्ही या अंगणवाडीच्या यादीवरती रिडायरेक्ट होणार. इथं तुम्हाला त्या ग्रामपंचायतीचा जिल्हा, तालुका, ग्रामपंचायतीचं नाव, गावाचं नाव आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या अंगणवाडी केंद्रांचं नाव आणि कोड देखील या ठिकाणी दिलेला असेल. आता इथं जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत आणि गावासोबत त्यांची एल जी डी कोड पण दिलेले आहे. या ग्रामपंचायतीला नॉमिनेट करण्यापूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा ही खात्री करून घ्यायची आहे की ह्या ग्रामपंचायतीचे गावाचे एल जी डी कोड व्यवस्थित दिसत आहेत आणि जे अंगणवाडी केंद्रांचे नावं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत हे अंगणवाडी केंद्र याच ग्रामपंचायतीमध्ये आणि याच गावामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याची मॅपिंग मग तुम्ही व्यवस्थित केलेली आहे. याची पुष्टी झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे एक कन्सेंटचा बॉक्स तुम्हाला दिलेला आहे की I confirm that the L G D hierarchy has been verified and is accurate, की मी वरील दिलेली जी एल जी डी हायरार्की आहे ती तपासलेली आहे आणि ती व्यवस्थित आहे, योग्य आहे, असं आपण या ठिकाणी या चेकबॉक्सला क्लिक करून मान्य करत आहोत. म्हणून आपल्याला ते खात्री करून घ्यायची आहे. आता खात्री झाल्यानंतर आपल्याला चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेल्या सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटला क्लिक केल्यानंतर असा सक्सेस मेसेज तुम्हाला येईल की you have successfully nominated आणि त्या ग्रामपंचायतीचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव तुम्हाला दिसेल. आता ती यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर राईट साईडला जे नॉमिनेटेड लिस्ट आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्ही नॉमिनेट केलेल्या सर्व ग्रामपंचायतीची यादी तुम्हाला सर्व डिटेल्ससह मिळेल. जसं जिल्हा असेल, तालुका असेल, ग्रामपंचायत असेल, ती इलिजिबल आहे की इनइलिजिबल आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये किती अंगणवाडी सेंटर आहेत, किती लाभार्थी आहेत, कुठल्या तारखेला तुम्ही नॉमिनेशन केलेलं आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि इथं आता हा जो युजर I D आणि पासवर्ड आहे हा सगळ्या राज्यातील जिल्ह्यांसाठी कॉमन असल्याकारणाने सगळ्याच जिल्ह्यातील नॉमिनेटेड ग्रामपंचायतची यादी तुम्हाला या पेजवर दिसणार आहे. त्यामुळं गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. ज्या पद्धतीने तुम्ही नॉमिनेट करत आहात, तुम्ही पात्र केलेल्या ग्रामपंचायती, तशाच पद्धतीनं इतरही जिल्ह्यातील अधिकारी जे आहेत किंवा कर्मचारी जे आहेत ते त्यांनी पात्र केलेल्या ग्रामपंचायती या ठिकाणी नॉमिनेट करत असतील आणि म्हणून ती यादी या ठिकाणी वाढत जाईल. इथं तुम्हाला आता डिलीटचा देखील पर्याय दिलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही जे नॉमिनेट केलेली ग्रामपंचायत आहे ती पात्र नाही किंवा तुम्ही अपात्र केलेल्या यादीमध्ये आहे, तर तुम्ही अशा ग्रामपंचायतीला या ठिकाणून डिलीट देखील करू शकता. फक्त डिलीट करत असताना तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की इतर जिल्ह्यातील कुठलीही ग्रामपंचायत तुमच्या हातून डिलीट होता कामा नये, अन्यथा एखाद्या जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी आपल्या ग्रामपंचायत नॉमिनेट करत राहतील आणि इतर जिल्ह्यातील लोक ते डिलीट करत राहतील, तर असं कोणीही चुकूनही करण्याचा प्रयत्न करू नये किंवा करू नये. आता आपल्याला जर डिलीट करायचं असेल, डिलीटला क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला एक कन्फर्मेशन मेसेज दाखवला जाईल. येसला क्लिक केल्यानंतर तुम्ही जे नॉमिनेटेड केलेली ग्रामपंचायत होती ती आता या ठिकाणून डिलीट करण्यात आलेली आहे, काढून टाकण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्याकडून जर चुकी झाली तर ते चूक दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला इथं पर्याय आहे. आता तुम्हाला सबमिट नॉमिनेशनवरती क्लिक करून पुन्हा त्या ग्रामपंचायतीची यादी समोर दिसेल, ज्याच्यापैकी तुम्ही अंतिम पात्र केलेल्या ग्रामपंचायती आपला जिल्हा फिल्टरमधून निवडून नॉमिनेट करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना एकवीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान आपापल्या जिल्ह्यातील अंतिम पात्र केलेल्या ग्रामपंचायतीची नामनिर्देशन सुपोषित ग्रामपंचायत अभियान या पोर्टलवरती करायचं आहे. अपेक्षा आहे की आपल्या सगळ्यांना या व्हिडिओ.